2024च्या लोकसभा निवडणुकांसाठी भारतीय जनता पार्टीने आपलं संकल्पपत्र हे परवाच्या दिवशी जाहीर केलं. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी स्वतः त्याचं विमोचन करून ते जनतेसाठी चर्चेसाठी उपलब्ध केलं. या संकल्पपत्राचे काही ठळक महत्त्वाचे वैशिष्ट्य जी आहेत ती मी आपल्या समोर ठेवणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे हे संकल्पपत्र जनतेच्या सहभागातून तयार केलेलं संकल्पपत्र आहे. आजपर्यंतची सर्व राजकीय पक्षांची कार्यपद्धती म्हणजे आमच्या सकट अशी होती की निवडणुका लागल्या की जाहीरनामा तयार करणारी एखादी समिती तयार करायची आणि त्या समितीने चर्चा करून, विचारविनिमय करून, नेत्यांशी कार्यकर्त्यांशी विचारविनिमय करून आपला एक जाहीरनामा तयार करायचा. मी स्वतः भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्राच्या प्रदेशाच्या जाहीरनामा समितीचा अध्यक्ष 2009 पासून, 2009, 2014, 2019 आणि आज 2024 या सर्व निवडणुकांमध्ये लोकसभा आणि विधानसभा, महाराष्ट्राच्या जाहीरनामा म्हणजे आता 24ची विधानसभा व्हायची आहे, पण आता 2024ची लोकसभा इथपर्यंत मी याही वेळेला जाहीरनामा समितीचा मी प्रमुख आहे आणि त्यामुळे हा कार्यपद्धतीतला बदल हा मला अधिक चांगल्या प्रकारे माहिती आहे. यावेळेला आम्ही जाहीरनामा समिती जरी केली, आमचा आम्ही विचार विनिमय जरी केला तरी संपूर्ण देशात ठरवलेल्या एका कार्यपद्धतीनुसार आम्ही जनतेकडून सूचना मागवल्या आणि त्याच्यासाठी जनतेपर्यंत पोहोचण्याचा एक खूप मोठा उपक्रम, खूप मोठा प्रयत्न आम्ही केला. देशातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये किमान 50 सूचना पेट्या बसवणं, फिरवणं असा आग्रह आम्ही कार्यकर्त्यांनी धरला होता आणि तो बऱ्याच प्रमाणात यशस्वी झाला. 100% यशस्वी झाला असा दावा मी करणार नाही, पण बऱ्याच प्रमाणात यशस्वी झाला. आणि त्या सूचना पेट्यांमध्ये आलेल्या सूचना, ऑनलाईन मागवलेल्या सूचना, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून मागवलेल्या सूचना, नमो ॲप, सरळ ॲपच्या माध्यमातून मागवलेल्या सूचना, अशा वेगवेगळ्या मार्गांमधून जवळ देशभरातून 15 लाखापेक्षा जास्त सूचना आमच्याकडे आल्या. त्यात महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्ही 1500 पेट्या, 1500च्या आसपास पेट्या महाराष्ट्रामध्ये आम्ही वापरल्या 288 विधानसभा मतदारसंघात. आणि या 1500च्या आसपासच्या पेट्यांमधून आणि आमच्या प्रयत्नांमधून साधारणपणे 1 लाख ते 1,20,000 अशा सूचना आमच्याकडे आल्या. या सगळ्या सूचनांचा अभ्यास करून त्यांचं एकत्रीकरण करून त्यातून जे प्रमुख मुद्दे समोर आले त्यांच्या आधाराने हे संकल्पपत्र तयार केले. त्यामुळे हे एका अर्थाने केवळ भारतीय जनता पार्टीचं संकल्पपत्र नाही, तर हे भारतीय जनतेचं संकल्पपत्र आहे. जनतेच्या आशा आकांक्षा, जनतेच्या अपेक्षा पुढच्या 20-25 वर्षांमध्ये भारत कशा पद्धतीने विकसित झालेला पाहिजे बघायचा आहे, ह्याबद्दलच्या जनतेच्या कल्पना ज्या आहेत त्यांचं प्रतिबिंब ह्या संकल्पपत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि म्हणून या जाहीरनाम्याच्या दस्तावेजाला आम्ही विकसित भारत संकल्पपत्र असं नाव दिलेलं आहे. आम्ही जाहीरनामा शब्द वापरलेला नाही, संकल्पपत्र म्हणतो. दुसरं या संकल्पपत्राचं वैशिष्ट्य आहे की 2014च्या आणि 2019च्या जाहीरनाम्यांमध्ये आम्ही जे म्हटलं होतं त्यामध्ये गेल्या 10 वर्षात नेमकं काय काय झालं याचा पूर्ण आढावा हा आम्ही या संकल्पपत्राच्या सुरुवातीला घेतला आहे. आणि आजपर्यंत आमच्या खेरीज कोणत्याही राजकीय पक्षाने अशा पद्धतीचा प्रयत्न केलेला नाही की आपण पूर्वीच्या निवडणूक जाहीरनाम्यांमध्ये जे म्हटलं होतं त्याच्याबद्दल नंतरच्या 5 वर्षात काय केलं याचा लेखाजोखा जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न हा यापूर्वी कोणी केलेला नाही, आम्ही तो केलेला आहे. ही दोन महत्त्वाची वैशिष्ट्य या संकल्पपत्राची आहेत. या संकल्पपत्रामध्ये एकंदर 10 विभागांमध्ये मुद्द्यांची वाटणी केलेली आहे. त्याच्यात युवकांसाठी स्वतंत्र भूमिका मांडली आहे, महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी, उद्योगांसाठी, असे वेगवेगळे 10 भाग करून ह्या भूमिका मांडलेल्या आहेत. मुख्य भर जो आहे तो देशाची अर्थव्यवस्था ही 5व्या क्रमांकावरून 3ऱ्या क्रमांकावर पोहोचणं आणि एक आर्थिक आणि संरक्षणविषयक सिद्धता असलेली जागतिक महासत्ता म्हणून भारत 2047 पर्यंत जगाच्या नकाशावरती उभा राहावा हा त्यातला आमचा संकल्प. मग त्याच्यामध्ये उद्योगांना चालना, उद्योगांच्या माध्यमातून नव्या रोजगार निर्मितीला चालना, शेतीमध्ये सुधारणा करून शेतीमधलं उत्पन्न वाढवणं, शेतीमध्ये आणि शेती प्रक्रिया उद्योगांमध्ये जे रोजगाराच्या संधी आहेत त्या अधिकाधिक वाढवणं, त्याची गुणवत्ता वाढवणं. म्हणजे जसं शेतीमध्ये आपण एक प्रयोग 2-3 वर्षांपूर्वी सुरू केला की लखपती दिदीची योजना आणली आणि ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना मदत करणारी लखपती दिदी, 1 कोटी महिलांना त्याच्यातून आपण रोजगार देऊ असा संकल्प आम्ही सोडला होता. 3 वर्षांची आमची कल्पना होती, पण तो संकल्प आम्ही 2 वर्षात पूर्ण केला आणि आता 1 कोटीच्या पुढे जाऊन येत्या 2 वर्षांमध्ये 3 कोटी महिलांना लखपती दिदी बनवू आणि त्या सगळ्या योजनेचा विस्तार करू अशी एक कल्पना आम्ही त्यात म्हणली. अशा वेगवेगळ्या पद्धतीने रोजगाराच्या नव्या संधी निर्माण करणं, विज्ञानाचा वापर अधिकाधिक करणं, तळागाळापर्यंत वैज्ञानिक साधनांचा वापर पोहोचवणं हा त्यातला प्रयत्न आहे. रेल्वेचं जाळं वाढवणं, महामार्गांचं जाळं वाढवणं, छोट्या मोठ्या उद्योगांना चालना देणं आणि त्याच्यातून रोजगार निर्मिती करणं, अशा वेगवेगळ्या प्रकारांचा उपाययोजनांचा समावेश या जाहीरनाम्यामध्ये आहे. त्यासाठी प्रत्येक ठिकाणी जे जे शक्य असेल त्या प्रकारच्या उपाययोजना करण्याची तयारी आपण केलेली आहे. अयोध्येचा सगळा विस्तार विकास आपल्या समोर आहे. एक महत्त्वाचा निर्णय आम्ही पूर्वी घेतला होता, त्याची अंमलबजावणी अधिक चांगल्या पद्धतीने करण्याचं काम या काळामध्ये करू. तो म्हणजे अक्षरशः लाखो प्राचीन भारतीय हस्तलिखितं ही देशभरात जागोजाग आहेत, उपलब्ध आहेत, काही संस्थांमध्ये आहेत, काही खाजगी व्यक्तींकडे आहेत. तर या सगळ्या कागदपत्रांचं जतन करणं, हस्तलिखितांचं संरक्षण आणि संवर्धन करणं, त्यांचा अभ्यास करणं, अध्ययन करणं, प्राचीन भारतीय संस्कृती, शास्त्रीय भाषा व परंपरांच्या संरक्षणासाठी एक कोश निर्माण करणं अशी एक योजना आम्ही घेतो. भारतीय साहित्याचा जगभरातील भाषांमध्ये अनुवाद करण्याचा कार्यक्रम आम्ही हाती घेतो. भारतीय ज्ञान परंपरांवर आधारित आंतरराष्ट्रीय संमेलनं आयोजित करण्याचा कार्यक्रम आपण हातात घेतो. आणि या सगळ्याच्या जोडीला ही जी प्राचीन ठेवा असलेली ठिकाणं आहेत, मग मंदिरं असतील, किल्ले असतील, अन्य अनेक ठिकाण, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे ठिकाणं असतील, या सगळ्यांचं संरक्षण संवर्धन करत असताना, जतन करत असताना त्याचं पर्यटनाशी सांगड घालणं, त्याचं अध्ययन आणि संशोधनाशी सांगड घालणं हा सुद्धा आमचा प्रयत्न राहणार आहे. त्याच्यातून पर्यटन, अध्ययन आणि संशोधन या सगळ्यातून एक वेगळ्या प्रकारची अर्थव्यवस्था उभी राहते, रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतात आणि त्या संधी निर्माण करण्यासाठी लागणारं जे योग्य वातावरण आहे ते तयार करण्याचा प्रयत्न आम्ही या काळात करणार आहोत. दोन तीन महत्त्वाचे मुद्दे आणखी त्यातले असे आहेत की काही राजकीय मुद्दे हे आम्ही वर्षानुवर्ष बोलत आलो. म्हणजे जसं घटनेतलं 370 कलम रद्द करण्याची आमची भूमिका ही 1951 सालापासून होती आणि ज्या वेळेला आम्हाला योग्य संधी मिळाली, आमच्याकडे त्यासाठी लागणारं संसदेतलं संख्याबळ होतं, आम्ही घटनेचं 370 कलम रद्द केलं. ट्रिपल तलाकबद्दल अशीच आम्ही भूमिका मांडली होती. तिहेरी तलाक ही अमानवी व्यवस्था आहे आणि अशा तऱ्हेची व्यवस्था असता कामा नये, ती आधुनिक जगाला, आधुनिक मानवतेला योग्य अशी भूमिका, स्त्रियांच्या हक्कांचं जतन करणारी व्यवस्था असली पाहिजे, ही आमची भूमिका अनेक वर्षांपासून होती. आम्ही तिहेरी तलाक रद्द करण्याचा कायदा केला. राम मंदिराची उभारणी करू असं आम्ही 1984 पासून म्हणत होतो, आम्ही तेही पूर्ण केलं. असाच एक मुद्दा जो अनेक वर्षांपासून आम्ही बोलतो तो म्हणजे समान नागरी कायद्याचा. आम्ही 1950-51 सालापासून समान नागरी कायद्याचा आग्रह धरलेला आहे. भारताच्या संविधानामध्ये संविधान तयार करणाऱ्या सर्व संविधान समितीने प्रस्तावनेत लिहून ठेवलेलं आहे की भारतामध्ये समान नागरिक कायदा लागू करणं आवश्यक आहे. पण दुर्दैवाने मध्यंतरीच्या काळामध्ये राज्यकर्ते जे होते त्यांनी या मुद्द्याकडे दुर्लक्ष केलं. पण आम्ही समान नागरिक कायदा लागू करण्याच्या दिशेने पावलं उचललेली आहेत आणि नजीकच्या काळामध्ये समान नागरिक कायदा लागू करणं ही आमची वचनबद्धता आहे, कटिबद्धता आहे. याचा पुनरुल्लेख आम्ही या वचनपत्रात केलेले, ह्या संकल्पपत्रात केलेला आहे. असे अनेक मुद्दे आहेत. ह्या सगळ्यांचं एक मराठीतलं टिपण मी आपल्याला देणार आहे. साधारण संपूर्ण जाहीरनामा 76 पानी आहे, परंतु आम्ही आपल्याला जाहीरनाम्याची सॉफ्ट कॉपी आपल्याला सगळ्यांना पाठवू आणि मराठी टिपण जे 7-8 पानांचं आहे ते देऊ. त्याच्यातून सगळे प्रमुख मुद्दे आपल्याला सापडतील. आणि माझं निवेदन मी इथे थांबवतो. आपल्याला जर प्रश्न विचारायचे असतील ते आपण विचारू शकता. फक्त माझी विनंती एकच आहे, एक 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 सेकंड, एक सेकंड, माझी विनंती मला पूर्ण करू द्या. एक एक सेकंड, की आत्ताची पत्रकार परिषद ही संकल्पपत्रापुरती आहे, त्यामुळे या संकल्पपत्राशी संबंधित प्रश्न विचारले तर मला अधिक बरं वाटेल.
मागील.